माळंगी कुठं आलं सर ते, कुठल्या तालुक्यात?
हे उस्मानाबाद, धाराशिव.
कुठली व्हरायटी आपली सर?
SSN.
किती हात घेतले सर तुम्ही, म्हणजे ह्याचे क्लासिक आणि वायपावरचे?
क्लासिक आणि वायपावरचे दोनच हात घेतलेले.
म्हणजे चिमा मशीनने घेतले का कसं, म्हणजे आपल्या साध्या ट्रॅक्टरने घेतलेले?
एक चिमा मशीननं घेतला आणि एक आपल्या साध्या मित्राच्या ब्लोअरनं.
हा हा, फक्त दोनच स्प्रे घेतले, म्हणजे जास्त नाही घेतले असे.
नाही नाही, जास्त नाही, दोनच घेतले.
हा हा, चांगला आहे रिझल्ट त्याचा?
हा, चांगला एक नंबर.
बर बर, मग साहेबांचं शेड्यूल फॉलो करता का मग दुसरं काही करता सर?
नाही नाही, साहेबाचं शेड्यूल फॉलो करतो, दुसरं काही नाही.
तुम्हाला ते कमी खर्च वाटतोय का, साहेब सांगतात तसं काय?
हा, एकदम कमी खर्च आणि आता तिसरं वर्ष आहे ना आपलं.
बर.
<clears throat> या 2 वर्षात भरपूर खर्च झाला, पण म्हणावं तसं म्हणजे पॉईंट, जाडी, लांबी अशी काय पैसे खर्चून मिळत नव्हती.
मिळत नाही.
मग आता एक पहिल्या वर्षीच ट्रेनिंग घेतली होती आम्ही ह्याची सप्टेंबरची कुंभार सराची.
कुंभार साहेबांची. बर बर बर. त्यांनी सांगितलेलं म्हणजे आता फायदा फायदा होतोय का निश्चित असा?
हम्म. मग फायदा 100% होतोय सर.
म्हणजे आम्हाला पण करायचं आहे ट्रेनिंग.
नाही नाही, फायदा.
डायरेक्ट तुमचा ते नंबर दिसला म्हणताना म्हटलं कसं आहे, आजकाल सगळेच फसवायला लागले, तो कुणावर विश्वास ठेवायचा?
नाही नाही नाही, कुंभार सराचं शेड्यूल जर वापरलं का खर्च बी कमी होतोय आणि उत्पन्न बी चांगल्या क्वालिटीचं निघत आहे.
तर साहेब एवढ्या कमी खर्चात कसं काय शक्य आहे ते?
नाही, काय आम्हाला सध्या यंदा त्यांचं पूर्ण शेड्यूल त्यांचंच केलेलं आहे.
नाही खरं आम्हाला ते पटत नाही ना, एवढ्या कमी खर्चात ते तुमचं मॅजिक स्प्रे वापरा म्हणतात ते. मग
हा, मी सुरुवातीला तर आम्ही 15 दिवसापासून फक्त मॅजिक स्प्रेच मारला, दुसरा स्प्रेच घेतला नाही महाग औषधाचा. पावसात छाटणी घेतलेली होती.
बर बर बर. म्हणजे कसं कसं होतंय,
आणि बुरीला ही.
म्हणजे कसं होतंय की एवढ्या कमी खर्चात होते आम्हाला पण पटन झालंय, तर लोक बरेचसेच लोक आता काय करायला लागलेत की साहेबांचं शेड्यूल फॉलो करतायत आणि बऱ्यापैकी खर्च कमी येतोय म्हणतायत. मग म्हटलं तुमचा अनुभव काय आहे म्हटलं बघावं.
नाही नाही नाही, 2 वर्षाचा आम्ही बाहेर अनुभव घेतलेला आहे की. तरी बी रोग येतच होता, भारी भारी औषध मारून. भुरी ही का नाही, लुना पुन्हा मोइंटो अखेरीशी वासली मारित होता औषध, तरी बी.
या वर्षी काय घेतली का अशी औषधं?
नाही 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 नाही, काही नाही, फक्त काय ती मास्टर स्प्रे.
आणि ते साहेब मग तुम्ही त्या मिलीबगसाठी वगैरे काय प्रॅक्टिस केली?
मिलीबग साठी काहीच केलेलं नाही, सुरुवातीच्या काळातच केलेली होती फक्त.
ते साहेबांनी सांगितल्याप्रमाणे खोड वगैरे धुवून घेतली का?
हा, साहेबांनी सांगितल्याप्रमाणेच.
हं, हं, हं.
तरी साहेबाच्या ह्या शेड्यूल मधून सध्याला आम्ही कटछाट केली आहे.
प्लॉट <chuckles> त्यातून पण खर्च वाचवला.
काय औषध वगळली ती. हा, आणि वाचवला ह्यातला खर्च.
हां, हां. मग साहेब सांगतात ते योग्य आहे सगळं असं.
योग्य आहे, योग्य, काही चुकीचं नाही.
आम्ही पण याच्या अगोदर काय म्हणजे आम्ही वापरतोच अजून ते मेलडी हे ते, तर आम्हाला पाहिजे असा रिझल्ट मिळेना.
नाही नाही, मेलोडी ही तर काय रिव्हर्स हे असलं फॉलिक्युअर हे बिलकुल वापर नाही. 2 वर्ष काय बी वापरलं भारी भारी औषध.
म्हणजे आपण ते भीत्यापोटी ब्रह्मराक्षस म्हणतात तसं आपण घाबरून ही औषध वापरत होतो.
हा, आपणच घाबरून औषध वापरतो.
नंतर काय त्याची गरज नाही. ह्या पद्धतीने आणि साहेबांनी सांगितलेल्या मार्गदर्शनाखाली गेलं की अगदी व्यवस्थित होतंय.
नाही नाही नाही, काय गरज व्यवस्थित चालतंय त्याच्याप्रमाणे.
छान छान. तुमचा प्लॉट पण छान आहे.
हम्म.
बघूया आम्ही पण विचार आहे. आम्ही मी अरविंद शिंदे बोलतोय पलूसहून.
काय नाव सर आपलं? पलसून का?
हां हां. आपलं सर नाव?
शेख, कलीम शेख.
कलीम शेख. कोणतं गाव धाराशिव जिल्ह्यातलं?
म्हाळंगी.
माळंगी. किती क्षेत्र आहे सर आपलं?
आपलं 1.5 एकर क्षेत्र आहे.
अच्छा. नाही, प्लॉट छान आहे. काळजी घ्या.
हम्म.
छान माहिती दिली. आभारी आहे सर.
चालतंय, ठीक आहे.